नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आपण 10 मेचा एपिसोड खूपच रंजक असा होणार आहे आणि तोच एपिसोड आपण आता या भागामधनं बघणार आहोत. मग मित्रांनो, आपण पाहत आहोत की अर्जुनने प्रियाची सायकोलॉजिस्टकडनं चौकशी केली आणि त्याचाच रिपोर्ट आता आलेला असतो आणि त्याचाच रिपोर्ट नेमकं काय आला आहे हे दामिनीला जाणून घ्यायचं असतं, कारण प्रियाचा रिपोर्ट हा जो काही आला आहे दामिनीला खूप साऱ्या शंका असतात. म्हणजेच की प्रिया खोटं बोलते हे सरळ सरळ दामिनीला माहिती असतं आणि मग त्याचाच रिपोर्ट नेमकं काय आला हे दामिनीला अर्जुनकडनं जाणून घ्यायचं असतं. तो रिपोर्ट अर्जुनकडे असतो, म्हणूनच दामिनीने खूप प्रेमाने सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही जेवायला बोलवलेलं असतं. पण मात्र सायली आणि अर्जुन हे दोघेसुद्धा दामिनीच्या होला हो करत तिथे जेवायला तर गेलेले खरे असतात, पण मात्र अर्जुनला चांगलंच माहिती असतं की दामिनीने जेवायला कशासाठी बोलवलं आहे. याच्यामागे दामिनीचा नक्कीच काहीतरी हेतू आहे ही गोष्ट सायली अर्जुनना माहिती असताना देखील ते दोघेही तिथे जातात. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन दामिनीला स्पष्टपणे विचारतो की तुम्ही मला नेमकं का बोलवलं आहे, याच्यासाठी डायरेक्ट मुद्द्यावरती हात घाला आणि का बोलवलं हे सांगा. मग याच्यावरती ही दामिनी देशमुखसुद्धा निडरपणे सांगू लागते की प्रिया मधुकरचा जो सायकोलॉजिस्टकडनं रिपोर्ट हवा आहे तो रिपोर्ट मला पाहिजे. मग याच्यावरती सायली देखील लगेच आता बोलू लागते, म्हणजे तुम्हाला देखील खात्री आहे की प्रिया खोटं बोलतीये. सायली आणि अर्जुन हे दोघेही स्पष्टपणे इथे दामिनीला सांगू लागतात त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे ना हे आपल्याला कोर्टामध्ये कळेल. सायलीसुद्धा स्पष्टपणे दामिनीला उत्तर देत म्हणते की तुमची ही पहिली हार स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार राहा. म्हणजे दामिनीला जो गर्व असतो की ती कधीही हारत नाही, ती कुठलीही केस हारलेली नाही आहे, हाच गर्व आता सायली आणि अर्जुन हा असं झटक्यामध्ये मोडून टाकतात आणि सायली स्पष्टपणे सांगते की आता तुमची हार होणार आहे, कारण की आता हे सगळं ऐकल्यानंतर दामिनीला मोठा धक्का बसलेला असतो. पण मात्र सायली आणि अर्जुनच्या या बोलण्याने दामिनीला कॉन्फिडंटली वाटत असतं की नक्कीच त्या रिपोर्टमध्ये प्रियाने काहीतरी घोळ घालून ठेवला आहे. सायली इथे स्पष्टपणे सांगत असते की तुमची पहिली हार माझ्या नवऱ्यामुळे होणार आहे आणि माझ्या नवऱ्याला टक्कर देण्यासाठी आता तयार राहा. आता दामिनीची तर बोबडीच वाळलेली असते, तिला मोठा धक्का बसलेला असतो की आता दामिनीची हार होणार आणि तिला प्रश्न तेवढा पडलेला असतो की नेमका आता त्या रिपोर्टमध्ये काय असेल, कारण की सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचा एवढा पाहुणचार करूनसुद्धा त्यांना दोघांनाही एवढं जेवायला बोलूनसुद्धा ते काय खरं काहीही बोललेले नसतात आणि शेवटी दामिनीच्या हाती हे म्हणजे फक्त पश्चाताप आलेला असतो. दामिनीला या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागतो की उगाचच या साक्षीची केस लढायला घेतली, या महिपतच्या नादाला लागून मी पूर्ण काही इथे वाट लावणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी जे माझं रेप्युटेशन कमावलं होतं ते या केसमुळे सगळं काही धुळीस मिळणार आहे. आणि दामिनीला ही खात्री मात्र नक्की पटलेली असते की ती आता ही केस हरणार आहे, कारण की सायली आणि अर्जुनच्या या बोलण्याने दामिनी निम्मी खचून गेलेली असते. मग आता मित्रांनो, नेमकं आता कोर्टामध्ये काय घडणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.